नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 12 February 2025, वार बुधवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे बाजारभाव निलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची आवक आहे जवळपास 10 ते 11 लाईनी या ट्रॅक्टरचे, बाकी पिकअपच्या 2 लाईनी होत्या. नंतर वेटिंगला जवळपास पिकअपच्या 3 लाईनी आणि या जवळपास 10 ते 11 लाईनींची आवक आहे. आवक मापातच मित्रांनो, भरपूर प्रमाणात आवक घट झाली. बघू पुढील 5 ते 10 मिनिटांमध्ये तुम्हाला बाजारभाव, संपूर्ण बाजारभाव जाणून घ्यायचे असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार आणि बियाण्यानुसार बाजारभाव बघायला मिळेल. क्वालिटीनुसार टॉप क्वालिटी, मीडियम क्वालिटी, गोल्टा, खात सगळे बाजारभाव मित्रांनो पिकअप आणि ट्रॅक्टरमधील तुम्हाला बघायला मिळेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नंतर व्हिडिओ पिकअपचे पण व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला कनेक्ट राहा. धन्यवाद. ट्रॅक्टरचे निलाव मित्रांनो, बघू ट्रॅक्टरमधील सरासरी बाजारभाव आणि पिकअपमधील दोन्ही बाजारभाव आहे. आधी ट्रॅक्टरचे नंतर पिकअपचे बाजारभाव बघायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. क्वालिटीनुसार तुम्हाला सरासरी अंदाज येऊन जाईल. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, जवळपास 50-55 प्लस साईज आहे. काय बघायला माऊली?
2661.
2661. कुठला कांदा? देवरगावचा कांदा आहे. 2661 रुपये. क्वालिटी बघू शकता, सुपर रेड कलर मध्ये. बियाणं कोणते माऊली आहे? घरगुती. काय बघायला माऊली हा? हो, किती आला? 2580, 2580 रुपीज. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 50-55 प्लस साईज आहे. कुठला दादा कांदा? शिंदवडचा आहे दादा.
2600 रुपये.
हा 2600 रुपये मीडियम साईज मध्ये, रेड कलर मध्ये ड्राय माल. कुठला दादा कांदा? कसबेसू. काका हा 2500 रुपये ॲव्हरेज माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, 2500, 2500 रुपीज. कुठला काका कांदा? पालखेड. मिरची हा 2270 मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता, गोल्टा साईज कांदा आहे. कुठला दादा कांदा? चिंच. काय गेला दादा? हा 2680 रुपये जाईल, 2680 रुपीज. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, रेड कलर मध्ये 50-55 प्लस साईज आहे. कुठला दादा कांदा?
बहादूर.
बियाणं कोणतं येत?
बियाणं करते.
घरगुती. काय गेला माऊल्या?
2350.
2350 रुपये, 2350 रुपीज. क्वालिटी बघू शकतो मित्रांनो, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे. कुठला दादा कांदा?
कुंभारी.
बघायला काका 2525 रुपये जाईल.
2525.
क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये मिक्स क्वालिटी मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे काका?
बोयगाव.
बोयगाव. काय गेली हो दादा?
800 रुपये.
800. आणि गुलटी?
1600.
ठीक आहे, ओके. काय गेला माऊल्या? 3002 रुपये, 3002 रुपीज. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सुपर ड्राय माल आहे, कलर मध्ये 50-55 प्लस साईज. कुठला काका कांदा? कातरणी नारळी. हो नमस्कार माऊली, काय भाव गेला?
नमस्कार. 2726.
2726 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सुपर रेड कलर मध्ये आपण कातरणीचा कांदा आहे, 2726 रुपीज. ओके. काय गेली माऊली गोल्टी? काय गेली?
1700, 1700 रुपये. कुठली काका गोल्टी? खडकोजरची. काय गेला हो दादा? काय भाव गेला? 2800 रुपये. कुठला आहे कांदा? कातरणीचा कांदा आहे. 2800. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 55 प्लस साईज आहे. बियाणं कोणते दादा हे? डबल पत्ती चायना. वल्लाच आहे का? 2375 रुपये. क्वालिटी बघू शकता, वल्ला माल आहे, मीडियम साईजमध्ये 2375, 2375 रुपीज. कुठला दादा कांदा? चांदूला दादा.
2900.
2900. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 2900 रुपये होईल कांदा. कुठला दादा कांदा?
कातरणी, कातर.
कातरणीचा. डबल पत्ती की?
हा, नाही, नारळीची.
ओके, नारळी का? चालेल, चला, धन्यवाद. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, याच्यात पण थोडासा मिक्स कांदा आहे. क्वालिटी जवळपास 55, 50-55 प्लस साईज आहे कांद्याची. काय बघायला माऊल्या? 2570, 2570 रुपीज. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ॲव्हरेज माल आहे. बियाणं कोणतं आहे माऊली?
हे घर नारळी.
नारळी आहे का? ठीक आहे, नारळी पण थोडासा कलर डाऊन.
हे आपली जमिनीची प्रत नुसार.
हां, बरोबर, ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. काय गेला माऊली हा?
2851.
2851. कुठला कांदा? कातरणीचा कांदा आहे. 2851, 2851 रुपीज. नारळी का?
डबल पत्तीची आहे ना.
डबल पत्तीच आहे, ठीक आहे. हा रेड कलर मध्ये मीडियम साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला माऊली?
2764.
2764 रुपये. कुठला कांदा? वडाळी भुईचा आहे. 2764, 2764 रुपीज. क्वालिटी पण. बियाणं कोणतं आहे? घरगुती. काय झालं दादा? कोणाचं आहे? तुमचं नाही का? ठीक आहे, चालेल चालेल. काय झालं दादा? गोल्टी काय गेली? 1680 रुपये. कुठली गोल्टी? हा, वाडळी भुईची. काय बघायला काका? क्वालिटी बघू शकता मित्रांनो याची, जवळपास 55, 50-55ची साईज आहे. मिक्स माल आहे थोडासा. किती गेला हा?
2456.
2456. हा थोडा क्वालिटी बघू शकता मित्रांनो याची पण, 45-50 प्लस साईज आहे. काय गेला माऊली हा?
2554.
2554. कुठला आहे कांदा? सावरगावचा कांदा आहे. 2554, 2554 रुपीज. बियाणं कोणतं आहे माऊली? अंबर. पुढ्यातलं आहे का? ओके. हा सुपर रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे. क्वालिटी जवळपास 50-55 प्लस साईज आहे याची पण. काय गेला दादा? 2860. आपलाच आहे का? सावरगावचा. ठीक आहे, चालेल, चला. 2895 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, जवळपास 50-55 प्लस साईज आहे. रेड कलर मध्ये डार्क. 2900ला 5 रुपये करी. काय गेला हो दादा?
पुढं इकडे पुढं.
सुपर डार्क कलर आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला हो दादा?
2875.
2875. कुठला आहे कांदा? बियाणं कोणतं आहे? घरगुती. 2652 रुपये मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता. कडक ओझरचा कांदा आहे. 2652. ठीक आहे. काय गेला हो काका? 2825 रुपये. कुठला आहे कांदा?
शिंदवड.
शिंदवडचा आहे का? ठीक आहे. 2825, 2825 rupees. Quality बघू शकता. सुपर रेड कलर मध्ये मीडियम साईज आहे. बियाणं कोणतं आहे काका हे बियाणं? घरगुतीच. हो, काय गेला हो दादा? 2560 रुपये, 2560 rupees. Quality बघू शकता. कुठला आहे दादा कांदा? ठीक. काय भाव गेले दादा हे?
तुम्हाला कोणी सांगितलं?
2603 रुपये, 2600. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. कुठला आहे दादा कांदा? शिंदवडचा. ठीक. काय गेले हो दादा हे? 2700. कुठला आहे कांदा? शिंदवडचाच कांदा आहे. 2700 रुपये, 2700. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मोठ्या साईज मध्ये. बियाणं कोणतं आहे माऊली? नाही.
हा, 2525.
2525 रुपये. कुठला आहे कांदा?
कुंभारी.
कुंभारीचा कांदा आहे. 2525. मीडियम साईज मध्ये. कलर थोडा डाऊन आहे. बियाणं कोणतं होते?
हे येलोरा, येलो.
येलो. ठीक आहे, चालेल चालेल, ओके. हा रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला हो माऊली हा? सुपर कलर मध्ये गोल्टी मित्रांनो. क्वालिटी बघू शकता गोल्टीची, सुपर रेड कलर मध्ये. काय गेली माऊली गोल्टी?
उलटी 2226.
2226. कुठली गोल्टी? देवरगावचं. बियाणं कोणतं होतं याचं? घरगुती.
डायरेक्ट तिकडच.
मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला माऊली?
80.
किती? 2580 रुपये. कुठला आहे कांदा?
पाचोरे.
पाचोऱ्याचं. बियाणं कोणतं होतं? येलोराचं बियाणं. ठीक आहे. 2580 rupees. Quality बघू शकता मित्रांनो, पाचोऱ्याचा कांदा. काय बघायला माऊली हा? 2500. कुठला आहे कांदा? गोवरांचा. 2500. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. ॲव्हरेज माल मीडियम साईज मध्ये. सुपर क्वालिटी रेड कलर मध्ये मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. काय गेला मावता? 2825. कुठला आहे कांदा? भोयगावचा. बियाणं कोणतं आहे? डबल पत्ती चायना. काय गेला हो दादा? वाल्ला माल आहे मित्रांनो मीडियम साईज मध्ये. किती? 2525 रुपये. कुठला आहे कांदा? उर्दूचा आहे. 2525 रुपये मीडियम साईज मध्ये. काय बघायला काका? 2576 रुपये. कुठला आहे कांदा? नांदूर खुर्द. ठीक आहे. 2576, 2576 rupees. वल्ला कांदा आहे मित्रांनो. कुठला? नांदूरचा ना? काय गेला माऊल्या? मीडियम साईज मध्ये सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो. एक साईज कांदा आहे. 45-50 प्लस साईज आहे. किती गेला?
2756.
2756 रुपये. बियाणं कोणतं आहे दादा हे?
नारळी.
नारळी. गाव कोणतं?
टाकळी.
टाकळी. काय गेला हो दादा?
2652.
2652 रुपये. कुठला आहे कांदा?
रेडगाव.
रेडगावचा कांदा आहे. 2652 रुपये. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं आहे दादा हे?
येलोर.
येलोरच. हा साईज मध्ये मित्रांनो कांद्याची साईज बघू शकता. जवळपास 55 प्लस साईज आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची.
काय भाव गेले दादा हे?
हाँ, फायदा अच्छा होगा, गाई मत
2700 किती गेला? 2794 रुपये. कुठला आहे दादा कांदा? खडक माळेगावचा आहे. 2794 रुपये, 2794 रुपीज. 2800ला 6 रुपये कमी. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, याची पण 50 प्लस साईज आहे. कुठला दादा कांदा? वडळी भुईचा. ठीक आहे, चालेल चालेल. भाव किती? 2666. गेला. काम करायला करू ना मग गरवा.
गरवा स्वप्नील शेटचा का ना.
मग स्वप्नील शेठ काय चालू आहे? स्वप्नील शेठ आले. आनंदी जास्त आहे आज.
आनंदी जास्त आहे. 50 टनाची लोडिंग आली त्याला.
2610 रुपये. मग सगळे येतील, सगळे येतील. काय भाव गेला सांगा? 2610 रुपये. कुठला आहे काका कांदा? खडकोजरचा. बियाणं कोणतं आहे? गारवा आहे का? ठीक आहे, चालेल सर.
बापटा कुठला आहे तू? वावी तुळशी.
काय भाव गेला दादा? 2555 रुपये. कुठला दादा कांदा? सावरगावचा. बियाणं आंबरचं. पुण्यातलं आहे का घरगुती? ओके, चालेल चालेल. किती गेले हो दादा? 2715, 2715 रुपीज. क्वालिटी बघू शकता. कुठला दादा कांदा? गोरमचा कांदा आहे. ठीक आहे. काय गेला माऊल्या? 2800 काहीतरी, 2826. कुठला आहे कांदा? देवरगावचा कांदा आहे. 2826. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सुपर रेड कलर मध्ये. हा रेड कलर मध्येच मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय बघायला माऊल्या?
2660.
2660 रुपये. कुठला दादा कांदा? तालुका कळवण. ठीक आहे, लखाने, तालुका कळवण. 2660 रुपये. क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये. साईज बघू शकता मित्रांनो याची पण जवळपास 50 प्लस साईज आहे. काय भाव गेला माऊली?
2813.
2813. कुठला आहे कांदा? खडक माळेगावचा कांदा आहे. 2813. बियाणं कोणतं होतं याचं?
पंचगंगा.
पंचगंगाचं. पुण्यातलं होतं का?
पुण्यातलं.
ठीक आहे, धन्यवाद. पिकअपची दुसरी लाईन आहे मित्रांनो. क्वालिटीनुसार बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ट्रॅक्टरचे पण निलाव आहे. क्वालिटी बघू शकतो मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. जवळपास 40-45 प्लस साईज आहे. काय भाव गेला दादा? 2525. कुठला आहे कांदा? खडकजामचा. ठीक आहे, 2525 रुपये. हा काय गेला माऊली?
2511.
हा 2511. रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. हा जवळपास 45-50 प्लस आहे. गाव कोणतं? खडकजामचा. काय गेली दादा गोल्टी? काय गेली? 1600. कुठली गोल्टी? वाडल्याची आहे का? ठीक. 2600 रुपये. कुठला आहे कांदा? परसूल चांदवडचा. क्वालिटी बघू शकता. 2600, 2600. क्वालिटी जवळपास 50 प्लस आहे. काय गेला माऊल्या? 2856. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सुपर रेड कलर मध्ये 50-55 प्लस साईज आहे. कुठला दादा कांदा? बहादूर, तिसगाव बहादूर. बियाणं कोणतं आहे? येलोराचं आहे का? ओके, चालेल चला, धन्यवाद.
2525 रुपये. कुठला आहे कांदा?
हिरापूर.
हिरापूर, तालुका?
चांदवड.
चांदवड. हिरापूरचा मीडियम साईजमध्ये मित्रांनो 2526 रुपये. हा मीडियम साईज मध्येच क्वालिटी बघू शकता कांद्याची. थोडा ओलसर कांदा आहे. काय बघायला दादा, किती गेला? हा, 2475 रुपये. कुठला आहे कांदा? उर्दूळ, चांदवड. हा काय गेला दादा?
2551.
2551 रुपये. मोठ्या साईज मध्ये थोडा वल्ला कांदा आहे. कुठला आहे दादा कांदा?
नागपूर वर्धा आहे.
तालुका?
साक्री.
साक्री. हॅलो दादा. हा 2360 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 2360 मीडियम साईज मध्ये. कुठला आहे कांदा? उर्दूळचा कांदा आहे. ठीक आहे. हा काय गेला दादा?
नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार. काय भाव गेला?
2600.
2601. मोठ्या साईज मध्ये थोडा ओलसर आहे कांदा. कुठला आहे कांदा? खेलदरीचा आहे. ओके. माऊली?
2651.
2651. कुठला आहे कांदा?
आहेरगाव.
आहेरगावचा आहे. ठीक. दादा? हा 2700. मोठ्या साईज मध्ये क्वालिटी बघू शकता, जवळपास 55 प्लस साईज आहे कांद्याची. कुठला दादा कांदा? खेलदरीचा आहे. ठीक. किती गेली चोपडी खात?
1290.
1290. चांगली गेली हो मग. ठीक आहे, चालेल. कुठली खात? काय मला? 2490, 91 रुपये. कुठला आहे कांदा? भाटगाव. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे. भाटगावचा कांदा. हा काय गेला माऊली?
2601.
हा 2601 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, वल्लाच कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. कुठला कांदा दादा?
झोपूळ.
जोपूळ, चांदवड. काय गेला माऊली हा?
1600 रुपये.
1600 गुलटी. ओके. काय भाव गेली दादा? किती?
नीट बोल.
2600 रुपये. कुठला आहे कांदा? भाटगावचा. ठीक आहे. क्वालिटी बघू शकता, 2600 रुपये, 55 प्लस साईज. गुलटी काय गेली? हा, 1700 रुपये. ठीक. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी बाजारभाव चालू आहे. हायेस्ट आपल्याला जवळपास 3000 रुपयापर्यंत हायेस्ट बघायला मिळालं आणि सरासरी बाजारभाव चालू आहे मित्रांनो 25 ते 26, 24पासून तर 25-26 रुपये सरासरी बाजारभाव बघायला मिळालं. क्वालिटीनुसार मित्रांनो आजचे बाजारभाव थोडं वाढ आहे, जवळजवळ 100 ते 200 रुपयांनी वाढ आहे बाजारभावात. आवक कमी असल्यामुळे मित्रांनो आजच्या बाजारभावात बऱ्याच प्रमाणात वाढ चालली आहे. जर अशीच आवक कमी होत राहिली तर 100% बाजारभाव अजून वाढतील. सरासरी बाजारभाव मित्रांनो गोल्टीचे जवळपास गोल्टी आज 2000 ते 2200 रुपयेपर्यंत गोल्टी आहे, 1400-1500 रुपयापासून आणि खाद जवळपास 500 रुपयापासून तर 1000 ते 1100 रुपयापर्यंत खादीचे बाजारभाव आहे. तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.